तरी साहेब आपण यावरच्या सर्व गोष्टीचा विचार करून मुला मुलींची लग्न झाल्याशिवाय त्यांना महाराष्ट्रात कुठेही नोकरी मिळू नये, त्यामुळे खेडेगावातील बिनलग्नाच्या मुलांची संख्या थोडीशी कमी होईल व ती खेडेगावची मुले कायमची आपल्या पाठीशी राहतील. तरी आपण आपल्या मर्जीनुसार जी आर काढून खेडेगावच्या म्हणून मी आल्या आल्या सध्याच्या समाजातली अवस्था काय आहे त्यासाठी मला एक पत्र इथं सुरेश अप्पा विठ्ठलराव गुंड पाटील यांनी दिलेलं आहे. महाळुंगचे आहेत ते, श्री महाळुंग श्रीपूर नगरपंचायतचे. त्यांनी हे मंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना दिले, धैर्यशील मोहिते पाटलांनाही दिलेलं आहे. तर नुसतं ऐका, निवेदन देतो की मंत्री साहेब, आपल्या महाराष्ट्र राज्यात खेडेगावात प्रत्येकी गावात चाळीस ते पन्नास मुलं बिनलग्नाची आहेत. तुमची जास्त समस्या दिसते. त्याचे कारण आपल्या राज्यात बऱ्याचशा मुली शिकून शहरामध्ये नोकरी करण्यास गेल्या आहेत. ही चांगली गोष्ट आहे, परंतु त्यातील बऱ्याचशा मुली लग्नाच्या आहेत, त्यांना पगार भरपूर मिळतो, थोडे पैसे घरी आई वडिलांना पाठवतात व राहिलेली पैशात तिथेच खातात पितात मजा करतात. इकडे गावाकडे मुलांना मुली मिळत नाहीत, त्यामुळे मुली मुलं व्यसनी उंदरी ब उद्विग्न बसलेली बनली आहेत. तरी साहेब आपण यावरच्या सर्व गोष्टीचा विचार करून मुला मुलींची लग्न झाल्याशिवाय त्यांना महाराष्ट्रात कुठेही नोकरी मिळू नये, त्यामुळे खेडेगावातील बिनलग्नाच्या मुलांची संख्या थोडीशी कमी होईल व ती खेडेगावची मुले कायमची आपल्या पाठीशी राहतील. तरी आपण आपल्या मर्जीनुसार जी आर काढून खेडेगावच्या त्यांनी दिलं मला. ही तुतारी वाजवण्यासारखी गोष्ट नाही, ही समाजातल्या गंभीर प्रश्नांचं वर्णन आहे हे. आज देशामध्ये बेकारी किती प्रचंड वाढलेली आहे. पंचेचाळीस वर्षामध्ये सगळ्यात जास्त बेकारी भारतामध्ये सध्या चालू आहे. या देशामध्ये तरुणांच्या हाताला काम नाही. मुंबईच्या I I T पवईमधून pass झालेली पोरं इतकी हुशार असतात, त्यांना कुणी नोकऱ्या देतं. पण काल परवाच आठवड्यात मी बातमी वाचली की त्यातल्या छत्तीस टक्के पन्नास टक्के मुलं तर पुढच्या शिक्षणाला गेली, उरलेल्या पन्नास टक्के मुलांच्या मध्ये छत्तीस टक्के मुलं अशी निघाली की ज्यांना अद्यापही नोकऱ्या मिळालेल्या नाही.
म्हणजे या देशातल्या प्रचंड हुशार असणाऱ्या लोकांच्याही हाताला काम देत देता येत नाही, अशी या भारतीय अर्थव्यवस्थेची अडचण झालेली आहे. आणि म्हणून या देशामध्ये सगळ्यात जास्त बेकारी सध्या चालू आहे. याची जबाबदारी भारतीय जनता पक्षाच्या नाकर्तेपणावर आहे. आपल्याला यांनी दाखवलं एक, पण परिस्थिती मात्र वेगळी आहे. हे प्रत्येक घराघरातल्या बेकार मुलांच्यात आपल्याला पाहायला मिळेल. या देशात प्रत्येक घराघरामध्ये आज तरुण हाताला काम मागण्याच्या अवस्थेत आहे, पण या देशाच्या विकासवाढीचा वेग आवश्यक तेवढ्या गुंतवणुकीचा वेग आवश्यक तेवढ्या वेगाने पुढे गेला नाही. आणि म्हणून आज देशातल्या तरुणांच्या समोर, मुलींच्या समोर समस्या आहेत. लग्न हा विषय वेगळा आहे, पण बेकार मुलांची संख्या आज फार मोठी देशभर वाढलेली आहे.